नमस्कार नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा भाकरी. जायचंय तिकडे बघा लग्नाला. जळाची सवासीच सुपारी आली आहे बघा. पूनमला राहा म्हणलं तर पूनम म्हणली पुरगी आजारी आहे, मी नाही राहत, मला बसून द्यायची नाही पुरगी, तू राहा. म्हणून बघा आता कापड धुवून घेतली, पोरासनी आंघोळ्या घालून घेतल्या. पूनम गेली दवाखान्यात, पुरगी आजारी आहे. काय कालपासून जुलाबच करायला लागली, काय करायचं.
मी
म्हणून आता भाकरी करते बघा, चार पाच भाकरी. बारा एक वाजता लग्न लागायचं, ही जेवायची कवा. मी काय शाबू पिबी नाही घातला, काय नाही. चहा पिली बघा थोडा करून आपला. कधी नाही आम्ही पित, तुम्ही म्हणता आज कसं पहिली उपवास असल्यावर जरा जरा पितो, कारण भूक राहिली पाहिजे ना म्हणून. म्हणून बघा पिली आता चहा करून. परत कापड धुवून घेतली, आता भाकरी करावं म्हणलं. आणि ह्यांना म्हणलं कालवण कशाच करू, कांदा त्या कांदवली कर मला, पण काय सकट दुसरं नको, वांग नको, बटाटा नको, काय नको. दीदी का बरं भांडणं करताय ग?
आम्हाला सायकल घेत नाही खेळायला.
नाही देऊ दे असू दे. विनायक दादा काल गेले बघा बुलेट इथं ठेवून. बुलेट म्हणलं पूजा पूजा आम्ही जातो. मी म्हणलं आम्ही दोघी पूजा, आणि कोण पूजा तुम्हाला गाडी तुमची, तुम्हीच पूजा आम्हाला. तसं झालं, विनोद झाला जरा. नाही म्हणलं खरंच जातो आणि उद्या येतो. मग बारा एक वाजता येतो म्हणल्या ते हालून तिथनं. मग काय करणार आम्ही, लग्नाला सगळी घरबार जाणार आहे. आणि पुन्हा म्हणली तू राह जेवून ये, माझी मी लगेच येते. कारण विनायक दादा हे आल्यावर मग माणसं घरी ठेवून लग्नाला जाण्यात परवडतंय का? पण जवळचं लग्न आहे भाऊकीतलं, आणि जवळच आहे आपल्या गावात असतं, म्हणजे माणूस म्हणतो एक दोन ग जावा, इथल्या इथं आहे. माणसं म्हणणार बाया इथल्या इथं येणार ती माणसं, म्हणून सगळ्यांना जायचंय बघा. रात्री गेली तुम्ही भाऊजी हळदीला, हळद लावली की पटाक दिसणं घरी आलो बघा. काय करायचं, गेलं पाहिजे लाय. म्हणून बघा आता साडी ही घालायचंय. गजरा आणती म्हणली जाऊ माझी, आणते का ठेवते का माहिती.
बरंच याळ झालं या गजरी जण.
मला कवा आवडत नाही, लग्नाच्या आधी लय गजरा आवडायची, पण आता आवडत नाही. तर पण आता जाऊ म्हणली आणती म्हणल्यावर घालती, म्हणून म्हणलं आण बाया, तुझा मान केला पाहिजे.
भाकरी चांगल्या बदा बदा बडव.
बडवते की बडवायची ते काय भाजायची नाही इथं.
आबावरचा राग अं, तो चपातीवर का?
हा
आब- आबाच्या वरचा राग चपातीवर का?
हा हा आबाच्या वरचा राग चपाती काढवी. काय करायचं आबा वैताग आणत्यात मला. त्यांना जनावरांचं बी काम होत नाही आणि इकडलं बी काम होत नाही. सगळी इकडे मी पाहिजे म्हणतात. कुठं काय झालं पूजा इकडे, पूजा इकडे.
तुला किती जरी शिकवलं तर दोन्ही हाताने तू भाकर टाकते. तुझी अजून सवयच गेली नाही बघ.
मला सवय सवय जाणार नाही मरेपर्यंत माझी बा
म्हणते ती ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही.
जात नाही. आणि माझं तसंच आहे या.
खोटं नाही सांगत, खरंच आहे. मला भाकरच टाकाय येत नाही. एवढी एक शेवट करते बघा, सहा भाकरी करते आपले, पुरू नाही तर उरू, लेकर बाळ खायची.
अग दोन भाकरीत माणूस उठला पाहिजे.
उठतोय दोन भाकरीत माणूस माझ्या.
आणि टीचर म्हण
काय सकाळपासनं चिरचिर चिरचिर पावसाला लागलं. मी म्हणलं देवा हात जोडते तुला, लग्न होऊ दे अरे गोड झार. काय करायचं एवढं जेवण हे केलेलं माणसं लग्न लागले की अक्षदा पडली की पळत जायची.
ताया
जेवण हे केल्यावर त्या माणसाला बरं वाटतं का नाही? एवढा स्वयंपाक करायचं, किती पदार्थ करायचं, आणि नाही खाल्ल्यावर कसं करायचं मग? मग उगाच कुत्र्याची धन होती या.
ताया मी पडलो होते, आमच्या टीचर म्हणल्या, अं, अगं द- द- दोन भाकरी खाते गेलो, पडली कशी, दोन भाकरी खा.
ओय
मी म्हणलं अजून मला अर्धीच अं, सरत नाही चपाती.
ओय
हा मग
अग आपल्या त्यांच्या दोन भाकरी म्हणजे आपली एक भाकर होती.
मग
ही बाप पुन्हा आमची सायकल धावतोय बघा
बापू
मी टी-
सकाळ.
सायकल दाखव.
टीचरला म्हणले आमच्या लय मोठ्या असते त्या गं.
अहो बापूला सायकल आणली आहे बघा.
काय करायचं, पटा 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 उरकून पोरांना आता कपडे घालायची. पुन्हा म्हणली मी आले तुला साडी नेसवती, तू साडी चांगली नेसत नाही. रात्री तिच्या भावाचा फोन आला, पण मला साडी नेसवाय आली बघा. म्हणजे थांब तू लय बुचक घालती तर कशी बी साडी घालती, तू साडी घातली की लय डोली दिसती, तू काय एवढी डोली आहे काय अशी करते. मी म्हणलं डोली ते डोले किती बी किती बी काय नेसवलं चांगलं दिसतं का? मग मला खवळायला लागली. तिनं साडी नेसवली बघा. मी म्हणत होती हाय ह्या साडीवर जाती बाया, अगं कसल्या चांगल्या चांगल्या साड्या घालून येते त्या, तू हाय अशा साडीवर जायची म्हणायला लागली मला. मग घेतली बघा साडी म्या. भाऊजी म्हणलं उरक उरक. मग गेलो गाडीवर, आलो गाडीवर. आणि परत आमच्या आत वहिनी आल्या बघा, ह्यांची बहीण, चुलत बहीण, तिथं गाठ पडल्या. काय अगं पूजा कवा आली, तुला मी हाक मारत होती, तुम्ही गेला म्हणून गाडीचा आवाज आला म्हणून मी तिकडं आलो नाही म्हणल्या. मग शेजारच्या संग गेल्या चालत तिकटेच मोबाईल टॉर्च लावून. मग म्हणलं बरं झालं आला. मग म्हणल्या मला जाताना गाडीवर घेऊन जावा. बर बर म्हणलं चला. हळद लावलो. जेवण तर काय केलं नाही, काल चार वाजता केलं, तुम्ही बघितलंय पाच वाजल्या होत्या. नाही बायानं म्हणलं आता पोटात जातच नाही आणि पाणी. तसंच बघा झोपलो या. रात्री घरी आली की अजून साड्या बदल, परत हिटर चालू करायला लावला ह्यासनी, म्हणजे कवा व्हायचा, परत झोप लागली म्हणजे लागलीच आपल्याला. हिटर चालू करायला लावला, हिटर चालू केला. सकाळी ह्यांनी जनावराचं बघितलं, म्या झाडून भांडी, पूनमनी भांडी धुला घेतली, भांडी धुला घेतली आणि दुधाला चालली म्हणजे की पुरगी उठली. पुरगी काय परत अंगच सोडना. मग मी म्हणलं राहू बाई माझी मी करते. सगळी कापड उचालली, घर झाडली, सगळं झाडून लुटून काढलं पारूस.
अग भाकरी कर आपली की.
करपती कशी बा,
नीट भात जरा व्हायची चांगली बघून बाजूचा न हिरव्या भाकरी खाऊन अवघड होईल का?
होय होय, हिरव्या भाकरी तुम्हाला कोण तर घालेल का? येड तरी माणूस व.
काय सांगावं, लक्षात राहीना माझी.
होय लक्षात राहीना बरं, एवढ्या लवकरच मला लक्षात राहीना.
आजकाल तू विसरभोळी झाली.
विसर भोळी वे मी. हॉटेलला जाताय काय जेवाय आज?
हम्म दररोज हॉटेलात तुझ्या बापान केलत का?
आता भाऊ बुलेट आणायचा म्हणल्यावर घालेल की आज जेवाय तुम्हाला?
मी आपला सहज गेलो तुझ्या जेवायला.
हा
चल म्हणला तुला दाखवतो हॉटेल कसलं आहे ते.
हॉटेल का तुम्ही का बघित नाही काय?
मी कधीच हॉटेलात गेलो नाही.
काय पेन घेतलंय ना?
आ पेन घेऊ नका काय ठेवा.
पेन
पोरं तर एवढी दमावली की बोलायचं कामच नाही बघा.
मामा माझा आहे. तुझ्या म्हणाली नकरी मारती.
काय पोरींची थोड्या थोड्यावर भांडणं. तू नखर मारती, तुझा पेन आहे माझा पेन का बर नाही, अशा करते त्या उगाच. काय करायचं, लेकर लेकर जायचे, लेकरामुळे जाणते जाणते टकुरी फुटायची. पण आम्ही देणार मनाव घेत नाही, मग तिकडं काय करायचं ते करू द्या. लेकर काय आता बोलली थोड्या वेळाने एकत्र येतील. आता हे तू तुकडा मी इकडं करते, दहा मिनिटात तर एका जागेला गळ्यात गळ घालते त्या, अशा पुरी आहे त्या. कधी बी केलं तरी स्वतः आपल्याला तुटलंय का नातं आहे त्यांचं. भाऊजी कसं म्हणतात, माझ्या रक्तातलं एकच भाऊ आहे फक्त मला, म्हणजे भाऊच आहे, आम्ही नाही आहे का नाही. बुलेटचं म्हणले नाही तुला आधी कानातलं घेतो मग तुला बुलेट आणतो असं म्हणले ते, म्हणून मी जरा शांत आहे. तुम्हाला वाटत असं पूजा ताई लय शांत आहे आज, ह्यामुळं मी आज शांत राहिले. मेन मुद्दा काय करायचं, भांडणं किट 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 करून किती बी चालतंय का?
या पोरानं सायकलीचे दोन चाक साईडला काढली.
ज्ञान घरचं घेतलं पाहिजे. सायकलचे अय बापा तुझा चुलता बुलेट आणायला लागला, तुला सायकल सकट नाही पुरती. बघ मग
बघ आणणार आहे नवीन.
बघ मग. हा तुला आणणार आहे तुम्ही.
मला नवीन आणणार खेळायला.
लेकर लय आगाव आहे ती. सायकलीची दोन्ही दोन्ही चाकी इकडे तिकडे केली आणि म्हणतो नव्या गाडीवर मी बसणार, पप्पाच्या गाडीवर मी बसणार. लय पोरगा आगाव या.
मी जाणार.
त्याला साधी सायकल खेळा येते का बारकी, आणि गाडी बसायचा चालला.
<laughs>
तुझ्या तर कुच्ची ना घाली. आ कुचित नाक फोडील म्हणतो या.
काय रे असं बोलते ते का?
बापू असं बोलू नये आबाला. झाल्या बघा भाकरी, या तुम्ही बी खायला भाकरी, चार भाकरी केल्या, सहा भाकरी.
बाजरीची भाकर आणि दूध वरपून काला खायचं आणि पेंगायचं.
हम्म वा वा, जनावराकडे नाही जायचं आज आपल्याला पेगायला, लग्नात जायचंय.
लग्नाला जायचं, लाडू भात जिलबी भजी पुरी वडायची.
खायचं नाही लगेच, वाढू लागायचं तर जेवायला.